बोलती पुस्तके ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके साद आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा नमस्कार श्रोते हो बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व प्रकरण सव्वीसावे रात्री भोजन झाल्यानंतर मंचकावर पडून कर्ण विचार करीत होता द्वैतवनात जाण्यासाठी संयुक्तिक कारण शोधून काढायची जबाबदारी युवराजानं त्याच्यावर सोपवली होती या प्रदर्शनातून दुर्योधन काय साधणार आहे कोणास ठाऊक परंतु युवराजाच्या इच्छेचा आदर करायचा तर कर्णाला तेवढं केलंच पाहिजे रथाला बांधलेला अश्व इच्छा असो वा नसो रथासोबत फरफडत जावा तसं करण्याचं झालं आहे बरेच दिवस झाले कुठलं युद्धही नाही तेव्हा मृगेला जातो आहोत असं सांगून बाहेर पडता येईल परंतु राजस्त्रियांना सोबत न्यायचं म्हटलं तर तेवढं कारण पुरेसं ठरणार नाही एवढा मोठा वाडा मुलांशिवाय आज कसा एकाकी वाटतो आई बाबा आणि सर्वात लहान पुत्र चित्रसेन सोडला तर वृषसेन भानुसेन प्रसेन सत्यसेन आणि सुशेन हे सर्वजण संग्रामजितासह अंगद देशाला गेले आहेत वर्षाकाठी घोषयात्रा काढून गोधनाची गणना त्यांचं चिन्हांकन हे काम राज्याच्या उपस्थित फावर या संकेताला अनुसरून शत्रुंजयानं याही वर्षी कर्णराजाला अंगदेशाला बोलावलं होतं परंतु कर्णानं याही विली ती जबाबदारी शत्रुंजयावर सोपवली होती आणि त्याच्या मदतीसाठी संग्रामजीत आणि वृषसेन यांना पाठवलं होतं गंगेकाठच्या अरण्यात मनसोक्त वनविहार करायला मिळेल मृगयेचा आनंद लुटता येईल म्हणून भानुसेनासह सर्वजण किती आनंदात होते युवराज दुर्योधन द्वैतवनात जायचं कारण विचारतो आहे मृगयेचं कारण सांगितलं तर स्त्रियांना सोपता नेता येणार नाही घोष यात्रेच्या निमित्तानं द्वैतवनात गेलं तर नाहीतरी राजानं सहपरिवार त्यासाठी जावं ही प्रथा आहेच गोधनाची गणना करण्यासाठी राजपरिवारासह द्वैतवनात जायचं निमित्त चांगलं आहे ठरलं तर उद्याच हे दुर्योधनाला सुचवायचं पण हे सगळं खरं असलं तरी दुर्योधनाची शंकाही खरी आहे वृषालीशी बोललं तरी तीही कदाचित ती शंका काढेल तेव्हा बोलून ठेवलेलं बरंच म्हणून तो सहज म्हणावं तसं वृषालीला म्हणाला आम्हालाही वनविहार घडावा अशी युवराजाची इच्छा आहे कुठं जायचं ठरलं आहे वृषालीनं विचारलं द्वैतवनात जावं असं चाललं आहे पांडव सध्या तिथंच येऊन राहिले आहेत ना तो प्रश्न विचारण्याऐवजी सरळ द्वैतवनात कशाला असं स्थिती म्हणाली असती तर कधी अधिक बरं झालं असतं इतका तो प्रश्न तिच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता म्हणजे शेवटी कर्णाला वाटलं तसंच घडलं वृषालीनं ही शंका काढली होती तो विषय उडवून लावत कर्ण म्हणाला असं म्हणतात खरं परंतु त्यामुळं काय बिघडलं एवढ्या मोठ्या वनात त्यांची आणि आपली गाठी पडणार नाही शिवाय गोधनाची गणना करायची तर द्वैतवनातच गेलं पाहिजे आणि त्यासाठी राजानं जावं असा संकेतच आहे आणि असं म्हणत कर्णानं वृषाला बाहुपाशात ओढून घेतलं मग हा संकेत तू का पाळला नाहीस वृषाली म्हणाली वृषालीच्या या प्रश्नावर कर्ण निरुत्तर झाला वृषालीनं त्याला बरोबर पेचात पकडलं होतं सांग ना महाराजा हा संकेत तू का पाळला नाहीस पांडवांना आपलं शक्ती वैभव दाखवण्यासाठीच घोषयंत्रेचं प्रयोजन आहे हे खरं ना, ना चोरी करताना पकडलं जावं तशी करण्याची अवस्था झाली तो म्हणाला पण तसं अजून ठरलं कुठं आहे हा माझ्या मनातला विचार आहे उद्या तो मी युवराजाला सांगणार आहे एवढंच पण ते काही असो तू घोषयात्रेसाठी येशील ना आता वृषाली निरुत्तर झाली कर्ण म्हणाला वृषाली युवराजाचा प्रत्येक विचार मला आवडतोच असं नाही पण कर्णाचं आयुष्य आता दुर्योधनाच्या इच्छेशी बांधलं गेलं आहे दुर्योधन नसता तर कर्ण नसता आणि त्याचं हे राजवैभव ही अस्तित्वात नसतं त्या सगळ्या भावांशी माझं काहीही वैर नाही पण प्रेक्षण ग्रहात भीमानं केलेला अपमान स्वयंवर प्रसंगी द्रौपदीने केलेला अपमान मी कसा विसरू ते सारं आठवलं तरी मस्तकात पुन्हा तीच सुडाची आग पेटते आणि त्या आगीत जग जाळून टाकावं असं वाटतं महाराजा तुझं आयुष्य युवराजाच्या इच्छेशी बांधलं गेलं आहे हे जेवढं खरं आहे तेवढंच माझंही आयुष्य तुझ्या इच्छेशी बांधलं गेलं आहे हे का मी तुला सांगायला हवं वृषाली वृषालीला हृदयाशी कवटाळून घेत कर्ण म्हणाला सकाळी गंगा स्नानाहून परत येताना कर्णानं युवराजाकडे दूत पाठवला आणि दूतापाठोपाठ तोही दुर्योधनाच्या महालात उपस्थित झाला कर्ण येणार आहे म्हणून शकुनही आधीच येऊन बसला होता युवराज कर्ण म्हणाला द्वैतवनात जाण्यासाठी सांगता येईल असं योग्य कारण सापडलं आहे आपलं विपुल गोधन द्वैतवनातच आहे तेव्हा त्याची गणना करण्यासाठी आपण जाऊ शकतो महाराजही त्याला आक्षेप घेतील असं वाटत नाही मार्गशीर्ष महिना म्हणजे घोषयात्रेचेच दिवस नाही का कर्णाची ती अचाट कल्पना ऐकून दुर्योधनाला इतका हर्ष झाला की त्यानं कर्णाला मिठीच मारली कर्णाची ती कल्पना शकुनीलाही तेवढीच आवडली कालपासून हे आपल्याला कसं सुचल नाही यावर तो मनातच चढफडला परंतु कर्णाचं अभिनंदन करत तो म्हणाला आक्षेप कसला अंगराज कदाचित ते स्वतःच आपल्याला द्वैतवनात जाऊनच या आज्ञा देतील द्वैतवनातील गोधनाची गणना त्यांचं चिन्हांकन हे सारं तातडीनं होण्याची गरज आहे हे तिथं काम करणाऱ्या एखाद्या अविपालकानंच महाराजांना सांगितलं तर त्यांना ते अधिक पटण्यासारखं होतं योगायोग असा की द्वैतवनातील गोपाळांचा प्रमुख अविपाल समंग हा त्याच संदर्भात महाराजांची भेट घेण्यासाठी हस्तिनापुरात आलेला होता दुर्योधनानं तातडीनं त्याला बोलावणं पाठवलं आणि त्याची महाराजाशी भेट घडवून आणण्याची व्यवस्था केली समंगानं आपली जबाबदारी पार पाडल्याचा संकेत मिळताच कर्ण आणि शकुणी यांना सोबत घेऊन दुर्योधन महाराजांच्या भेटीला गेला चर्चेला तोंड फोडत शकुणी म्हणाला महाराज तो अविपाल समंग आपल्या भेटीला येऊन गेला असेलच तो युवराजाकडे आला होता म्हटलं महाराजांनाही जाऊन भेट मग काय ते ठरवता येईल तो म्हणतो तेही खरंच आहे म्हणा गोधनाची गणना आणि चिन्हांकन फार आवश्यक आहे गोधन हे कुठल्याही राज्याचं भूषणच तेव्हा त्याबाबत फार उशीर नको मार्गशीर्ष महिन्याचा हा काळ त्यासाठी फार चांगला आपली अनुमती असेल तर युवराज दुर्योधन आणि आम्ही जाऊन येतो घोष यात्रा म्हणजे क्षत्रिय राजपुत्रांच्या दृष्टीनं किती आनंदाची गोष्ट सोबतच त्यांना मृगेचाही आनंद लुटता येईल मद्य मृगया मदिराक्षी आणि अक्ष हे सद्गुण आम्ही क्षत्रियाने जोपायचे नाहीत तर कोणी महाराजाची मुख संमती ग्रहित धरून शकुनीनं हसत हसत आपलं म्हणणं पूर्ण केलं महाराजा म्हणाला तू म्हणतोस ते खरं आहे शकुनी राजपुत्रांना मृगेचा आनंद मिळायलाच हवा गोधनाची गणना होणंही आवश्यकच आहे त्याबाबत अभिपालकावर विसंबून चालत नाही पण सध्या पांडव द्वैतवनात आहेत असं मी ऐकतो ते तिथं असताना तुम्ही न जाण हेच हितकारक ठरेल उगाच काही संघर्षाचा प्रसंग उद्भवला तर आम्ही काही त्यांना भेटायला जात नाही आहोत अपेक्षित ते समोर आल्यानं दुर्योधन तडकलाच ते असतील तिथं आम्ही जाणारच नाही उलट ते समोर आले तरी आम्ही त्यांना टाळून पुढे जाऊ आणखी काय पाहिजे काळजी करत धृतराष्ट्र म्हणाला तू काळजी घेतलीस तरी संकट टळत नाही बाळ मला तर त्यांच्याजवळ जाण्यात सुद्धा संकट दिसतं आणि असं पहा ते आधीच वनवास भोगत आहेत तेव्हा आपण कशाला उगीच त्यांना त्रास होईल असं वागायचं तू नाही पण तुझ्या एखाद्या सैनिकानं किंवा आणखी कोणी उगाच काही आगळी केली का तर आणि त्यातूनच काही संघर्ष उद्भवला तर तेव्हा ते नकोच घोष यात्रेसाठी तुझ्याऐवजी दुसरा कोणीतरी जाईल महाराज समजुतीच्या स्वरात शकुनी म्हणाला धर्मराज युधिष्ठिर समजदार आहे आमच्याशी शत्रुत्व उद्भवेल असं तो काहीही करणार नाही द्यूत सभेत त्यानं तसं वचनच दिलं आहे तो भीम थोडा अतताई आहे हे खरं पण तो कितीही रागीट असला तर युधिष्ठराच्या आज्ञे बाहेर जात नाही तेव्हा आपण निसंकोच अनुमती द्यावी असं मला वाटतं दुर्योधनाला मृगेची आवड आहे मृगयेसोबत आपल्या गोधनाचीही गणना होऊन जाईल आणि आपण एवढी काळजी का करता महाराज सोबत मी आहेच ना आमच्यापैकी कोणीही त्यांच्याजवळ जाणार नाही की आमच्यापासून त्यांना कसला त्रास होणार नाही हे मी स्वतः पाहिन मग तर झालं शकुनीनं एवढं आश्वासन दिल्यावर महाराजा तरी काय बोलणार ठीक आहे जशी तुमची इच्छा निरुपाय होऊन तो म्हणाला गंगे पलीकडे उत्तर पांचाल सीमेपर्यंत पसरले विस्तीर्ण आणि निबीड अरण्य म्हणजे द्वैतवान त्या वनात नाना प्रकारच्या वृक्षांची इतकी दाटी लागून राहिली आहे की अनेक ठिकाणी सूर्यकिरण जमिनीपर्यंत पोचत नाहीत वनाच्या काही भागावर गंधर्वांचा राजा चित्रसेन याच राज्य आहे खेरीज यक्ष किन्नर नाग आधी काही जमातीही तिथं राहतात वनाच्या सीमेलगत गवताळ भागात कुरूंचे गवळीवाडे आहेत त्यातून वाढणारं पशुधन म्हणजे कुरुराजाची मोठी संपत्ती राजवाड्यात नित्य लागणारे घडे भरभरून तूप यज्ञात बळी देण्यासाठी आणि मांसासाठी लागणारे तरणे खोंड द्वैतवनातूनच येतात शिवाय मध मृगाजीन व्याघ्रांबरं आधी वनसंपत्ती ही द्वैतवनातूनच येते वनाच्या मध्यभागी असला सरोवर सदृश तलाव म्हणजे द्वैतवनाचं भूषणच रात्रीच्या घनदाट अंधारात पाण्यावर येणारी श्वापद टिपावीत ती द्वैतवनातच रात्र चांदणी असेल तर मृगेचा आनंद आणखी द्विगुणित होतो पांडव सध्या या तलावाजवळच राहतात गंधर्वराज चित्रसेन यानंच त्यांना द्वैतवनात आश्रय दिला आहे असं म्हटलं तरी चालेल तसं पाहता तो युधिष्ठिराचा मित्रच आहे राजसूय यज्ञाच्या वेळी चित्रसेन चारशे अश्वांची भेट घेऊन इंद्रप्रस्थाला आला होता गंधर्वराज चित्रसेनाची ती स्नेह भेट पांडवांच्या मनात अजूनही ताजी आहे हिमालया पलीकडील इंद्रलोकात ही चित्रसेनाचा वावर असतो अर्जुनाची आणि त्याची दुसरी भेट इंद्रलोकातच झाली तिथंच त्यानं अर्जुनाला अभिनय आणि नृत्य गायनादी अनेक कला प्रकार शिकवले पांडव हिमालयातून द्वैतवानात आले ते त्यानंतरच महाराजाची अनुमती मिळवायचाच काय तो अवकाश होता वार्षिक घोषयात्रेची तयारी जोमानं आणि उत्साहानं सुरू झाली सहस्रावधी रथ तेवढेच हत्ती अश्व आणि सहस्रावधी पदातींचं चुरंग दल सिद्ध झालं राज परिवाराची सुरक्षा आणि संकटकालीन तरतूद म्हणजे ते सार हवंच होतं त्यात कोणाला कुरूंच्या वैभवाचं प्रदर्शन दिसत असेल तर त्याला युवराज दुर्योधन तरी काय करणार दुःशासन दुर्मुख दुर्जय दुर्धर्ष दुर्मर्शन विविंशती सह दुस्सह विकर्ण दुष्कर्ण दृढ दुड, दृढायुध उग्र उग्रायुध चित्र उपचित्र चित्रक चित्रताप चित्रबाहु चित्रकुंडल चित्रवर्मा चारुचित्र चित्रसैन पुरुमित्र नंद उपनंद इत्यादी दुर्योधन बंधूंनी निघायची तयारी केली दुर्योधनाचे हे अनेक बंधू म्हणजे बरेचसे धृतराष्ट्राचे पुत्रच आहेत त्यांचा पिता धृतराष्ट्र आहे म्हणून त्यांना दुर्योधनाचे बंधू म्हणायचे एवढंच एरवी अंधळ्या राजाला काय किंवा दुर्योधनाला काय त्यांची नावही माहीत नसतात युद्ध किंवा अशा एखाद्या वेळी त्यांची आठवण होते एवढंच सहस्रावधी दासदासींच्या जथ्यांखेरीज गोमांसापासून अनेक प्रकारचे चविष्ट पदार्थ तयार करणारे बल्लव वारुणी सोम मैरेयक आदी विविध प्रकारचे मद्य तयार करणारे सुराकुशल रसकर्मी मद्य पुरवणारे सेवक विविध प्रकारचे वाद्य वाद्द वाजवण्यात कुशल असलेले यंत्रकार आणि नर्तन गायन करून मन रिझवणारे कलावंत असे अनेक लोक या आधीच पुढे पाठवण्यात आले होते खेरी सैनिकांना पाहिजे असलेल्या वस्तू पुरवणाऱ्या तुलाधरांचे आणि सार्थवाहांचे कित्येक चमू ही घोष होतेच सर्व तयारी झाल्यावर परमस्नेही अंगराज कर्ण गांधारराज शकुणी आपले दुःशासनादी सर्व बंधू आणि युवराज्ञी भानुमती वृषाली पुरुषणी आदी स्त्री परिवारासह दुर्योधन घोषयात्रेसाठी मार्गस्थ झाला गंगा ओलांडून सर्व दले द्वैतवनाकडे निघाली मार्ग शीर्ष महिन्याचे त्या रम्य पर्वतकाळात प्रवास कसा सुखावह वाटत होता अरुंधती मधुमालती बिंब अशा कितीतरी लता वनस्पतींनी आच्छादलेल्या अर्क अशोक अश्वत्थ आम्र इंगुदी कदंब कर्णिकार किंशुख वट काटज ध्रुंधर बिल्व बकुल देवदार ताल शाल शालमली सप्तपर्ण शिंशूप पुन्नाग रुद्राक्ष चंदन खदीर आधी वृक्षांच्या दाटीतून मार्ग काढत घोषयात्रा पुढे चालली होती जिथं रथांना पुढे जाता येईल एवढा मार्ग सापडत नव्हता तिथं हत्तींच्या मत्तीने वृक्षभुईस सपाट करून मार्ग काढले जात होते घोषयात्रा थांबेल त्या ठिकाणी श्रमपरिहाराची सर्व सामग्री आधीच सिद्ध होती सर्वत्र दुधा तुपाची आणि मांसाची रेलचेल चालली होती कोणालाही कशाचीच म्हणून उन्ही उभासत नव्हती गवळीवाडे जवळ आल्यावर घोषयात्रा विसर्जित झाली घोषयात्रेच्या निवासाची आणि भोजनाची उत्तम व्यवस्था सिद्ध ठेवून अविपाल समंग युवराजाच्या आगमनाचीच प्रतीक्षा करीत होता प्रवासानं थकलेले सैनिक शिबिरांमधून विश्रांती घेऊ लागले गोधनाची मोजदाद सुरू झाली दुबत्या गाई वासरं तीन वर्षांचे तरणे खोंड वेगळे करून त्यांची वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली प्रत्येक जनावरांच्या पाठीवर खुनेसाठी तापल्या सळईचे डाग उठवण्यात आले गेल्या वर्षा वर्षापेक्षा यावर्षी पशुधनात वाढ झाल्याबद्दल युवराजानं अविपाल समंग आणि त्याच्या गोपालांना धन्यवाद दिले राजपुत्रांच्या रंजनासाठी नृत्य गायन आणि शस्त्रास्त्र स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या त्यांचा आनंद लुटल्यानंतर राजपुत्र मृगेच्या आनंदाकडे वळले काहीजण द्वैत मध्यभागी असल्या त्या तलावापर्यंत जाऊन आले होते बोतालची रम्य वनश्री पाहिल्यानंतर आणखी काही दिवस वनातच थांबावं असं प्रत्येकाला वाटत होतं एके दिवशी तलावापासून काही अंतरावर असली पांडवांची झोपडी त्यांनी पाहिली आणि ती सुवार्ता दुर्योधनाच्या कानावर घातली गुरूंच्या पशुधनाची मोजदाद करून थकलेला युवराज दुर्योधन कर्ण आणि शकुणी यांच्यासह परिहार करत बसला होता तिघांच्याही हातात वारुणीचे चषक होते दुर्योधन विचारात पडलेला दिसत होता ते तलावाजवळ आहेत तर आपण ही तलावाजवळ जायला हवं आपलं वैभव त्यांच्या नजरेला पडेल असं काहीतरी करायला हवं प्रतिकामी जलविहारासाठी तलावाकाठी शिबिर उभारायला सांग दुर्योधनानं आज्ञा दिली युवराजाची आज्ञा झाल्याचं करताच काही सैनिक शिबिरांची जागा निश्चित करण्यासाठी तलावाकडे निघाले तर काही सैनिक रथावर शिबिरांचं साहित्य लादून मार्गस्थही झाले तोवर तिकडे स्त्रियांची जलविहारला जाण्याची तयारी सुरू झाली युवराजाच्या इच्छेप्रमाणे भानुमतीने मुद्दामच मौल्यवान वस्त्रालंकार परिधान केले परंतु शिबिर उभारायला गेले सैनिक त्याच पाऊली परत आले युवराज तलावाभोवती गंधर्व सैनिकांनी वेढा दिला आहे ते आम्हाला तलावाजवळ जाऊ द्यायलाही तयार नाहीत ते चित्रसेन गंधर्वाचे सैनिक आहेत घाई घाईनं प्रतिका मी म्हणाला का माय का, का नाही वा? का ना जुन्या काळापासून ते आम्हा कुरूंच्या आधिपत्याखाली आहे तुम्हाला हे सांगता येत नव्हतं का की तोंड शिवली होती ते आम्ही सांगितलं युवराज पण ते ऐकायला तयार नाहीत म्हणाले दुर्योधनाची शुद्ध हरपलेली दिसते पुढे ते म्हणाले मरायची इच्छा असेल तर त्याला म्हणावं अवश्य तलावाजवळ कैफात दुर्योधनानं आक्रमणाची आज्ञा दिली अखंड सुकोपभोगात बुडून गेले सैन्य तशाच लडखडत्या पायाने युद्धाला निघालं कोणाविरुद्ध लढायचं आहे कशासाठी लढायचं आहे हेही अनेकांना समजलं नाही आक्रमणाची आज्ञा आहे एवढं मात्र निश्चित समजलं होतं रथावर चढून दुर्योधनानं हाक दिली अंगराज कर्ण आक्रमण आक्रमण कर्णनंही तेवढ्या जोमानं प्रतिसाद दिला पहिल्याच हल्ल्यात कुरुसैन्यानं तलावाला वेढा देऊन उभ्या असल्या गंधर्व सैनिकांना पिटाळून लावलं आणि विजयाचा जयकार सुरू केला परंतु गंधर्व राज चत्रसेनाला ते वृत्त करता तो ताज्या दमाचं प्रचंड गंधर्व सैनिक घेऊन कौरव सैन्यावर कोसळला अचानक झाले त्या अनपेक्षित हल्ल्यानं विजयोन्मादानं शिथिल झालेल्या क्रूसैन्यात एकच गोंधळ उडाला ते सारं दुर्योधनासमोरच घडलं एकटा अंगराज कर्ण दृढपणे उभा राहून संघर्ष करत होता त्याच्या एकेका बाणासोबत एक, एक गंधर्व वीर खाली कोसळत होता परंतु गंधर्व सैन्यानं एकाच वेळी बाण खडग गदा भाले भृशुंडी अशा अनेक शस्त्रांनी हल्ला करून करणारा घायाळ केलं त्याच्या रथाचे घोडे ठार झाले सारती विहीन झालेला रथ ही मोडकळी झाला आणि पाहता पाहता त्याच्या रथाचं छत त्यावरील नाग कक्षांकी ध्वजासह खाली कोसळलं विस्कळीत झालेलं सैन्य कसंबसं सावरून दुर्योधन लढायला सिद्ध होतो आहे तोवर गंधर्व सैन्यानं घंदाट वनाचा आश्रय घेतला होता झाडाझुडपांच्या गर्द पालवी आड लपून ते अचूक शरसंधान करू लागले कोण कोठून लढतो आहे तेही कळे ना झालं प्राणांतिक जखमानी घायाळ झाल्या कर्णानं रथाखाली उडी ठोकली धावत जाऊन तो विकर्णाच्या रथावर चढला तशाही स्थितीत त्यानं पुन्हा धनुष्य हातात घेतलं तोवर तिकडे दुर्योधन गंधर्व सैन्याला अडवण्यात यश मिळवलं होतं परंतु गंधर्व सैन्याची ती कुटील युद्धनीती पाहून तोही पुरता गोंधळला होता गंधर्वांनी त्याचेही अश्व मारले सारथी ठार केला आणि शेवटी अगणित शस्त्रप्रहार आणि दुर्योधनाचाही रथ मोडून टाकला विकर्णाच्या रथाचीही तीच गत झाली विकर्णाच्या रथावरून लढणारा कर्ण पुन्हा विरत झाला आता क्रू रडण्या विव्हळण्याचे आवाज कानावर येऊ लागले गंधर्वांनी आता विषारी बाणांचा मारा सुरू केला होता सैनिक लढत मरण्याऐवजी ते विषारी बाण लागून तडफडत मरू लागले आपल्या सैनिकांची ती अवस्था पाहून इतर सैनिक वाट दिसेल तिकडे पळत सुटले झाडा झुडपांग अडून सुरू असलेला विषारी बाणांचा वर्षाव अजूनही तसाच सुरू होता या क्रूर योधीन आणि कुटयोधीन गंधर्वांपासून प्राण वाचवायचे तर त्या बाणांपासून अजून दूर जायला पाहिजे होतं अन्यथा मृत्यू अटळ होता विकल झाल्या डोळ्याने कर्णानं आकाशाकडे कर पाहिलं सूर्यास्ताला आता थोडाच अवधी उरला होता मध्यान काळापासून सुरू असलं हे युद्ध संपलं तरी आहे का हेच कळत नव्हतं आणि शत्रू कुठून बाण वर्षाव करतो आहे हेही समजत नव्हतं सगळं सैन्य इतकं विस्कळीत झालं होतं की त्याला कुठं आणि कसं एकत्रित करावं याचाही अदमास येत नव्हता पाहता पाहता सूर्यास्त झाला आणि संधी प्रकाश पसरला ठणक त्या जखमांच्या वेदना निग्रहानं ओटाखाली चिरडत कर्ण दुर्योधनाच्या शोधात निघाला परंतु त्या निबीड अरण्यात आपण कुठं आणि कोणत्या दिशेनं निघालो आहोत याचाही अंदाज येईन असा झाला आताच अस्पष्ट होऊ लागलेली झाडं झुडपं सुद्धा थोड्या वेळानंतर घनदाट अंधकारात झाकली जाणार होती झालंही तसंच हळूहळू सगळंच असं झालं रात किड्यांची किरकिर तेवढी कानात शिरू लागली संपूर्ण द्वैतवनावर आत्तापासूनच रात्रीचं साम्राज्य पसरलं कुठूनही कसलाही मानवी ध्वनी कानावर येत नव्हता की कुठं मानवी अस्तित्वाची चाहूल लागत नव्हती कभिन्न काळ्या अंधारासह जीव घेण्या भीषण एकांत कर्णावर कोसळला आकाशात ध्रुवतारा तेवढा उत्तर दिशा दाखवत होता त्यामुळं उत्तर दिशा कळाली तरी ते तेवढ्यावरून शिबिराची जागा कळणं कठीण होतं आणि ती कळाली असती तरी तिथंपर्यंत पोचायला कुठलीच वाट पायाखाली दिसत नव्हती निरुपाय होऊन कर्ण थांबला आता ती संपूर्ण रात्र वनात घालवल्याशिवाय पर्याय नव्हता अंधार पडण्यापूर्वी समोर पाहिल्या एका वटवृक्षाचा बुंधा त्यानं हातात चाचपडत शोधून काढला आणि सरपासारखा का सरपडत जाऊन तो त्या वटवृक्षावर चढून बसला धन्यवाद उर्वरित कादंबरी पुढील भागात मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा सा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा आपले पुन्हा एकदा धन्यवाद